नमस्कार, मी शिवानी सागवेकर. Shivani Recipes या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत सकाळचा अगदी हलका फुलका एकदम टेस्टी आणि पौष्टिक rava upma. काही जणांची तक्रार असते की upma कोरडा होतो किंवा गिचका होतो, ओला असा होतो. तर आज मी तुम्हाला परफेक्ट अशी उपम्याची सिक्रेट रेसिपी सांगणार आहे. यानंतर नेहमी जेव्हा पण तुम्ही upma बनवाल, मी गॅरंटी देते तेव्हा तो सॉफ्ट, फुललेला, मोकळा मोकळा छान असा upma बनेल, अगदी हॉटेलमध्ये बनतो तसा. अधिक वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक वाटी जाड रवा घेतला आहे. ज्या वाटीने रवा मोजून घेतला त्याच वाटीने पाऊण वाटी बारीक चिरलेला कांदा घेतला, म्हणजेच एक मोठा कांदा बारीक चिरून पाऊण वाटी घेतला. इथे पाण्याचे प्रमाण खूप महत्त्वाचे आहे. एक वाटी रवा असेल तर त्याच्या तिप्पट पाणी घ्यायचे, म्हणजे एक वाटी रवा घेतला तर त्याच वाटीने 3 वाटी पाणी घेतले आहे. यामुळे रवा छान मऊसूद होतो. मी पुन्हा सांगते, आपण एक वाटी जाड रवा घेतला, पाऊण वाटी बारीक चिरलेला कांदा घेतला आणि 3 वाट्या पाणी घेतले. हे उपम्यासाठीचे प्रमाण झाले. आता upma बनवायला घेऊ. कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घेतले. तुम्ही तुपाऐवजी तेल वापरले तरीही चालेल. तूप घातल्यामुळे जेव्हा आपण upma बनवतो तेव्हा त्याला छान असा मऊसूदपणा येतो. यामध्ये आता रवा घालायचा आहे. रवा मंद आचेवर छान फुलेपर्यंत 6 ते 7 मिनिटे चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा नीट भाजला नाही तर upma खूप जास्त चिकट होतो आणि रवा दाताला कचकचीत लागतो. इथे सर्वात महत्त्वाचे म्हणजे रवा छान असा मंद आचेवर फुलेपर्यंत खरपूस भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो हलका फुलका होऊन चवीला छान लागतो. 7 ते 8 मिनिटे मी छान असा रवा थोड्याशा तुपामध्ये भाजून घेतला आहे. छान असा सुगंध येतो आहे. रवा जास्त रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा नाही. मला 7 ते 8 मिनिटे रवा भाजायला लागली. आता भाजलेला रवा काढून घेऊ. 3 वाटी घेतलेले पाणी गरम करायला ठेवू. आता त्याच कढईमध्ये 4 चमचे तेल घेऊ. तेल चांगलं तापलं की त्यात अर्धा चमचा मोहरी घालू, 1 चमचा उडदाची डाळ घालू, थोडेसे शेंगदाणे घालू. यात तुम्ही काजूही घालू शकता. याला मंद आचेवर परतून घ्यायचे आहे. शेंगदाणे छान असे भाजले की यात 2 ते 3 बारीक चिरलेली हिरवी मिरची, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, 1 इंच आलं किसून घातलं. यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. आता यात बारीक चिरलेला कांदा घालू. याला परतून घ्यायचे. उपम्यामध्ये आलं खूप छान लागते, याने चव छान येते. यात चवीपुरते मीठ घालू. याला मध्यम ते मंद आचेवर परतून घ्यायचे आहे. उपम्याला कांदा जास्त डार्क करायचा नाही, थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी कांदा मी 5 ते 7 मिनिटे छान परतून घेतला आहे. आता कांद्यामध्येच भाजलेला रवा घालू.
रवा कांद्यासोबत 2 ते 3 मिनिटे छान असा परतून घ्यायचा. कांद्यासोबत पुन्हा रवा भाजल्याने जे कांद्यामधले तेल आणि फोडणी रव्याला कोट होते, त्यामुळे उपमा छान मोकळा होऊन मऊसूद होतो, जराही चिकट होत नाही. रवा छान कांद्यासोबत परतून घेतला आहे. रवा छान असा फुलला आहे. गॅस मंद आचेवरच आहे. आता गरम करत ठेवलेलं पाणी छान असं उकळलं आहे. यामध्ये हे उकळतं पाणी घालायचं आहे. आपण 1 वाटी रव्याला रव्याच्या तिप्पट म्हणजेच 3 वाटी पाणी घातले. हे सर्व छान असे मिक्स करून घ्यायचे. आता ह्या थोडीशी म्हणजे अर्धा चमचा साखर घालून याला 2 ते 3 मिनिटे एकजीव करून घेऊ. तर याला मी छान असे एकजीव करून घेतले आहे. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर 1 ते 2 मिनिटे छान अशी वाफ येऊ द्यायची आहे. हे सर्व मंद आचेवरच करायचे आहे. वाफेमुळे उपमा छान मोकळा होतो. झाकण काढून पाहू. मस्त अशी दणकून वाफ आली आहे. मस्त असा मौसूद उपमा बनवून तयार आहे. जराही चिकट झालेला नाही. याला तळापासून हलवून घेऊ. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊ. उपमा तयार झाला आहे. सर्व करू. उपमा करून पहा कसा झाला ते कमेंट्सद्वारे कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.